गरजवंत मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावत चाललेली आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे आता तरी सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा, असे आवाहन विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी केले. मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू केले आहे. त्या ठिकाणी आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी श्री विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट दिली असता त्यांची तब्येत खालावली असून बोलायला बसायला सुद्धा प्राण उरले नाही. मराठा समाजाच्या लेकरांचं भलं व्हावं म्हणून तडफडणारा जीव बघितला. मनोजदादा, आपण काळजी घ्या, आपली समाजाला गरज आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांच्या भावना जोडल्या गेल्यामुळे सरकारने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात आणि समाजाला न्याय द्यावा, अशी कळकळीची विनंती अभिजीत पाटील यांनी केली.